तुम्हाला माहिती आहे का, आपल्याकडे हिंदू नववर्ष जसं गुढीपाडव्याला साजरं केलं जातं, त्याचप्रमाणे देशाच्या विविध भागात वेगवेगळ्या नावाने व पद्धतीने केलं जातं. काश्मीरमध्ये नववर्षाची सुरुवात होते नवरेहने. नवीन पंचांग पाहतात आणि पूजा करतात आणि भात आणि दही खाऊन सुरुवात करतात. पंजाबमध्ये बैसाखी म्हणजे नवीन पिकाचा आनंद भांगडाच्या जोशात साजरा करतात. आसाममध्ये नवीन वर्ष म्हटलं की रंगली बिहू. इथे लोक पारंपरिक कपडे घालून नाचतात, गाणी गातात आणि पिठा नावाच्या गोड पदार्थाचा आस्वाद घेतात. बंगालमध्ये नबाबर्षा, नवीन हिशोब आणि नवीन संकल्प करून भरपूर रसगुल्ले खातात. कर्नाटकात युगादी म्हणजेच युग अधिक आदी म्हणजेच सुरुवात. या दिवशी इथे लोक उगादी पचडी खातात, ज्यात गोड, तिखट, आंबट आणि कडू अशा सगळ्या चवी असतात. केरळमध्ये विशू, दिवसाची सुरुवात विशुकणी पाहून होते. सोनं, नाणी, तांदूळ आणि भगवान विष्णूंचं दर्शन. तमिळनाडूमध्ये पथाडू, पोंगल सारख्या पदार्थाचा आस्वाद घेतात. आणि आपल्या Maharashtra त गुढीपाडवा, गुढी उभारून कडुनिंबाची पाने व साखरेच्या गाठी खाऊन साजरा केला जातो. तुम्हाला अजून कोणत्या पद्धती माहिती आहेत त्या आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग फॅक्टसाठी Mic Testing मराठीला फॉलो करा.